ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
आपले सर्वांचे लाडके झुंजार लोकनेते, एक पर्व माणुसकी जपणारे जळगाव शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा अंबरनाथ माजी नगराध्यक्ष श्रद्धास्थान स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या 9व्या स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादन करते जळगाव शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा साहेबराव गुंजाळ, शिवसेना युवासेना अंबरनाथ उपशहर अधिकारी स्वप्नील उमेश गुंजाळ, शिवसैनिक तथा श्रमिक नाका कामगार संघटना कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद, शिवसेना हरिओम पार्क विभाग प्रमुख संतोष शिंदे, गणेश कलवार, मिटकर साहेब, मिथिलेश ओझा, रम्मू शेख, मधु कदम यांच्यासह शिवसेना व युवासेना आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते व पप्पूदादा समर्थक.